नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी म्हणजे कालाष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जयंती या निमित्ताने चिंतनात्मक लिहिलेला हा एक लेख. चला तर मग, कोणी लिहिलाय हा माहिती नाही आहे, पण सुंदर आहे म्हणून आपल्याबरोबर शेअर करावासा वाटला. कृष्णाला बऱ्याच गोष्टी मिळाल्या नाहीत. त्याच्या जन्मानंतर तो लगेच आईवडिलांपासून वेगळा झाला. नंतर नंद यशोदा भेटले, पण आयुष्यातून तेही गेले. राधा गेली, गोकुळ गेलं, मथुरा गेली. त्याच्या आयुष्यात काही ना काही निसटतच गेलं. कृष्णाने आयुष्यभर त्याग केला, पण तो अगदी आनंदाने. ज्याला कृष्ण समजला त्याच्या आयुष्याचा सोहळा झाला. आयुष्यात काही सोडावं लागतं तरीही खुश कसं राहायचं हे कृष्ण शिकवतो. कुरुक्षेत्रावरच्या कृष्णनीतीपेक्षा या गोष्टी जास्त व्याकुळ करतात. आयुष्यात बाकी काही जमलं नाही तरी कृष्ण बनून हातातून निसटलेल्या गोष्टींचा, क्षणांचा, स्वप्नांचा, आठवणींचा सोहळा करता आला पाहिजे. पहिली शिवी दिल्यानंतर मुंडके छाटण्याची शक्ती असूनसुद्धा 99 आणखीन शिव्या ऐकण्याची क्षमता ज्याच्यात आहे तो कृष्ण आहे. सुदर्शन चक्रासारखे शस्त्र जवळ असूनसुद्धा हातात नेहमी बासरी आहे तो कृष्ण आहे. द्वारकेसारखे वैभव असूनसुद्धा सुदाम्यासारखा मित्र आहे तो कृष्ण आहे. मृत्यूच्या फण्यावर उभारलेला असूनसुद्धा जो नृत्य करतो तो कृष्ण आहे. सर्व सामर्थ्यवान असूनसुद्धा जो सारथी बनला तो कृष्ण आहे. मंडळी, बघूयात आपल्याला एखादा अंश तरी आत्मसात करता येतो का कृष्णाचा? श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ तारा मनमोहन तू.
नंद किशोरा, चित्त चकोरा, गोकुळ तारा, मनमोहन तू. बावरी राधा मी ब्रिजबाला, प्रेम रसाची ओढ जीवाला, ओ कृष्ण कन्हैया अशी लाविसी तू. नंद किशोरा, चित्त चकोरा, गोकुळ तारा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.